अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. आजच्या व्हिडिओमध्ये सर्व स्वामी भक्तांचे स्वागत आहे. मार्गशीर्ष महिना चालू आहे आणि मार्गशीर्ष महिन्यातील शेवटच्या गुरुवारी थाटामाटाने उद्यापन केले जाते. मार्गशीर्ष महिन्यातील व्रत हे मुली, विवाहित स्त्रिया, मुले कोणीही आपल्या घरासाठी, पतीसाठी, मुलांसाठी तसेच त्यांच्या आरोग्यासाठी हे व्रत करतात. माता लक्ष्मीचा वास आपल्या घरात असावा, आपले घर सुखसमृद्धीने भरावे हा त्यामागचा हेतू असतो. उद्यापनाला आपण खिरीचा नैवेद्य करतो. काही ठिकाणी पुरणपोळीचा नैवेद्य देखील केला जातो. तसेच पाच, सात, अकरा सुवासिनींना घरी बोलावून त्यांची ओटी भरली जाते. ओटीमध्ये गहू किंवा तांदूळ, ब्लाऊज पीस, एखादे फळ देऊन ओटी भरतात. काही जण मिठाई देखील देतात, पण काही कारणाने उद्यापन करणे शक्य नसते. अशा वेळी आपण लक्ष्मी देवीची खणा नारळाने ओटी भरावी. त्यामध्ये साडी किंवा ब्लाऊज पी पीस, नारळ, गहू, तांदूळ, फळे, मिठाई इत्यादी साहित्याने मंदिरातील देवीची किंवा आपल्या घरातील देवीची ओटी भरावी. आपण जर घरातील देवीची ओटी भरली तर ही ओटी मंदिरात नेऊन ठेवावी. अशा प्रकारे उद्यापन करणे जमत नसेल तेव्हा अशा वेळी सोप्या पद्धतीने देवीची ओटी भरावी आणि उद्यापन करावे. तुम्हाला ही माहिती कशी वाटली कमेंट्स करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि असेच धार्मिक व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या भक्ती या चॅनलला सबस्क्राईब करा.